नमस्कार मंडळी, मी आरती स्वागत करते आहे तुमचं आपल्या चॅनलवरती. त्याचं नाव आहे Aarvish आणि Mumma.
Mumma.
Actually Aarvish नाही आहे, Aarvish बाहेर खेळतोय, लहान मुलं आहेत बाजूला आलेले, त्यामुळे त्याचं खेळणं चाललेलं आहे आणि व्हिडिओची सुरुवात झालेली आहे. ॲक्च्युली खरं तर मला खरंच एका ताईंना आपला यूट्यूब फॅमिली मेंबरला आला Aarvish.
हाय कर.
हाय कर, कसा आहे तू?
बाप्पा जायचे.
छान.
कुठे जायचंय तुला?
बोल छान.
छान.
तू छान आहे ना? सर्वांना बोल, तुम्ही कसे आहात? पळाला गेला. तर मंडळी खरंच आपल्या एका यूट्यूब फॅमिली मेंबरला मनापासून thank you. Actually काल मी ऑफिसमधनं आले होते आणि खूप थकून आले होते खरं तर. विशालला पण माहिती आहे, विशालचं टिफिन पण बनवायला जमलं आणि एवढं मला लेट झालं होतं यायला. बसची गर्दी, ऑटोची गर्दी, असं सगळं फेस करत करत घरी आले आणि बसले. पाणी पण नव्हतं घेतलेलं, असे सिम्पल बसले फक्त. आणि बरोबर मला सात साडेसातला कमेंट आली. मी म्हटलं ओपन करून बघते काय कमेंट आहे, दिवसभर बघितलं नाही म्हटलं आज यूट्यूब. मग ओपन केली आणि बघितलं, एवढी पॉझिटिव्ह कमेंट होती, एवढी छान वाटलं ते कमेंट वाचून. मला एवढं छान वाटलं की मी स्क्रीनशॉट मारला आणि माझ्या स्टेटसला ठेवली.
पाहिलं, मी पण पाहिलं की हिनी स्टेटस ठेवलं होतं. खूप छान कमेंट होती तुमची.
हां,
ज्यांनी पण कमेंट केली आहे,
ताई आहेत त्या, नाशिकच्या आहेत त्या ताई.
ज्या ताईंनी पण कमेंट केली ती खूप छान कमेंट केली आहे आणि खूप छान वाटलं.
हो, आणि खूप मी त्या ताई मला बोलत आरती तुझ्याकडे बघून खूप फ्रेश वाटतं किंवा तुझ्याकडे बघून पॉझिटिव्ह वाटतं. तर मी ताई तुम्हाला रिअली सांगते, काल तुमची जी कमेंट वाचून मला खूप छान वाटलं, मला खूप पॉझिटिव्ह फील झालं आणि मला असं वाटलं नाही माझे व्हिडिओ लांबत आहेत, माझे व्हिडिओ येत नाही आहेत. म्हटलं आता काहीही करून मी ऑफिस करून माझे व्हिडिओ करणार म्हणजे करणार, असं मी काल निश्चय केला. आणि मी अक्षरशः उठली, तोंड हातपाय वगैरे स्वच्छ धुतलं, फ्रेश झाली आणि मी माझ्या कामाला जोमाने सुरुवात केली. काल संध्याकाळची गोष्ट सांगायची तर असं मला एवढं छान वाटलं. त्या ताईंनी जी कमेंट्स ठेवली ना, ती कमेंट मला एवढी छान वाटली, एवढी पॉझिटिव्ह वाटलं. त्या मला बोलत होते तुझ्याकडे बघून मला पॉझिटिव्ह फील होतं, पण नाही ताई, मला तुमच्या त्या बोलण्याने, तुमच्या त्या वाक्यांनी मला पॉझिटिव्ह फील करून दिलं.
हम्म.
आणि तो ती फिलिंग्स खूप मला छान वाटत होती, खूप स्ट्रॉंग करत होती आणि खूप भारी वाटलं. त्यासाठी खरंच तुमचे मनापासून आभार. मी नेहमी बोलते की यूट्यूबर कोणीही असो, कितीही मोठा असो, कितीही लहान असो, तो त्याच्या व्ह्युअर्समुळे आहे, सबस्क्रायबरमुळे आहे. तुम्ही आहात म्हणून आम्ही आहोत असं.
आम्ही हा.
तर ठीक आहे मंडळी, आता मी निघालेले आहे बुधवारच्या मार्केटला. ॲक्च्युली मला ड्राय फिश घेऊन यायचं आहे खरं तर.
हम्म.
मला असं झणझणीत म्हणजे बोंबीलची चटणी जी असते ना ती खायची इच्छा झालेली आहे. म्हटलं आता खूप झालं, खूप दिवस नाही झाले मंडळी खाल्ली, म्हटलं खूप झालं विशाल, मला आता हे जेवायचंच नाही आहे, मला चिकन नको, मला मटन नको, म्हटलं मला बाकी काही नको, मला फक्त बोंबीलची चटणी आणि तांदळाची नाहीतर ज्वारीची भाकरी खायची म्हणजे खायची, असं मी विशालला सांगितलं. आणि आता आम्ही निघतोय मार्केटला जाण्यासाठी. तर आमच्या इथं आठवडाभराचं बुधवारचं मार्केट असतं, त्याच्यामध्ये ड्रायफिश वगैरे या सगळ्या गोष्टी मिळतात. भरपूर चांगल्या चांगल्या गोष्टी असतात, बेडीसीटपासून ते सँडलपासून तर सगळं असतं बुधवारचा बाजार. तर आम्ही आता बुधवारच्या बाजाराला चाललेली आहे आणि आता बघू, लाईट तर बाहेर जेवढी असेल तेवढं मला शूट करता येईल, तेवढं जेवढं पॉसिबल होईल तेवढं तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करेल. तर चला माझ्यासोबत किसन नगरमधला बुधवारचा बाजार बघायला.
मार्केट बाजार बघायला जे विकली आहे भरतो बाजार ब- बुधवारच्या दिवशी खूप गर्दी असते आणि खूप छान मार्केट लागतं इकडं.
खूप जास्त गर्दी असते त्या मार्केटला.
म्हणजे कसं की सर्व सर्व गोष्टी, हा मस्त स्वस्त आणि खूप छान भेटतं.
खूप म्हणजे सगळ्या गोष्टी आणि स्वस्त स्वस्त सगळ्या गोष्टी दहा दहा रुपयामध्ये पण तिथे वस्तू भेटतात आणि खूप छान छान असतात त्या. चला जाऊया आणि तुम्हाला पण दाखवते बुधवारच्या बाजाराला.
बाय.
<laughs> फायनली मी आलेली आहे बुधवारच्या मार्केटमध्ये. चला दाखवते तुम्हाला, इथून सुरुवात आहे मेन मार्केटची. इकडे आहे ब्लाऊज, आहे सिपर आणि खूप छान आहे, काचेचं आहे, सुंदर आहे. प्राइस किती? वन ट्वेंटी ना? Two twenty. अरे बापरे. इकडे आहेत लहान मुलांचे कपडे. इकडे इकडे आहेत सुंदर असे तोरण आणि या आहेत माळा फोटोंसाठी. ज्या बॉटल आहेत त्या पण मिळतात इथे. हे बघा. तर मंडळी, हीच जागा आहे जिथे मी गाऊनचा बिझनेस करायची आणि इथे गाऊन घेऊन बसायची मी.
एक पैकेट नौ महीने तक चलेगा. हमारी कंपनी का आविष्कार Herbal gas.
त्या गोष्टी आठवल्या मला, तुम्हाला जे मी पहिला पण सांगितलेलं आहे तर ते केलेलं आहे.
हर्बल गैस द्वारा कीड़े मकोड़ों, खटमल, चींटी, चीता, काकरोच, मच्छर, छिपकली, खतीगर सब
तर इथे आहे ती बॅक साईडला जागा ती आणि इथे बसायची मी पहिले गाऊन घेऊन.
कहते हैं भैया मच्छर बहुत काटते हैं, रात को सोने नहीं देते.
आठवलं मार्केटमध्ये आल्यानंतर, कारण खूप दिवसांनी आलेली आहे मी मार्केटला त्यासाठी.
आज ही ले जाइए इस पैकेट को, काट कर कमरे में कहीं भी रख दीजिए, लटका दीजिए और चैन से सोइए.
आणि इकडे बघा तुम्ही, छान छान सेट आहेत.
सबसे बड़ी गैस, इसका कोई साइड इफेक्ट नहीं होता. किचन में, दुकान में, घर में, ऑफिस में, गोदाम में रखने के लिए बनाया गया है.
कितने का है? क्या भैया,
पहली बार आपके शहर में बिना साइड इफेक्ट के हर्बल गैस है.
हे असे पण सुंदर सुंदर सेट आहेत.
खटमल, मच्छर, चींटी, चीता, काकरोच, छिपकली, खतीगर, सांप, बिच्छू और ग्रोसरीज लेने वाले सभी के लिए
हे बघा, हातातले कडे, साडी पण आहे. साडी खोलू ना, खोलो. थोडी जागा मिळाली का आलेच पाहिजे. तर दहा रुपयापासून तर दहा रुपयापासून हे असे प्लास्टिकच्या गोष्टी सुरू आहेत. हे बघा, हे दहा रुपये आहे. त्यानंतर हा जो डब्बा आहे तो दहा वीस रुपये अशी प्राईज आहे या सगळ्या गोष्टींची. आणि तो घेऊनच बसलेला आहे बघा. इकडे पुन्हा ड्रेसचे सेट आहेत साडेतीनशे साडेतीनशे रुपयाचे. हे आहेत मेन बेडीसीट कॉटनचे. हे जे बेडशीट आहे ते प्युअर कॉटनचे बेडशीट आहे. बघू, हा एक पुन्हा प्लास्टिकच्या वस्तू दहा दहा रुपये. पाट कैसे दिया अंकल पाट?
कौन सा लोग?
वो वाइट वाला कैसे है?
दो सौ दस का है.
दो सौ दस.
हाँ, ये बड़ा लोगे तो तीन सौ बीस.
बहुत ज्यादा बोल रहे हो. हा बांगडीचा चुडा, हा ग्रीन मध्ये आहे. हा एक आहे. कैसे भैया? सब दो सौ रुपये. खूप सुंदर सुंदर आहेत बांगड्या, दोनशे दोनशेला. हे बघा इकडे. आणि या पेन प्लेन आहेत, मग ते असं सेट तयार करून देतात. तर मंडळी, या मार्केटमध्ये चोरी पण खूप होते, खूप लक्ष द्यावं लागतं, चोरी भरपूर होते. मी एका लास्ट व्हिडिओमध्ये पण सांगितलेलं आहे ना विशाल, ना विशाल, चोरी खूप होते ना या मार्केटमध्ये. आरविशने काहीतरी भेटलं. भैया आ जाओ रिटर्न. हो भैया, आरविशने काहीतरी बघितलंय आणि तो घेतोय, पण गर्दी खूप जास्त आहे. ड्रेस आहेत साडेतीनशे साडेतीनशे रुपये. तर हा जो ड्रेस त्यांनी दाखवलेला आहे हा साडेतीनशे रुपये प्राइस सांगितलेली आहे. आणि तुम्ही इकडे बघू शकता, छान वाटतोय, सुंदर दिसतोय. हे बघा, हा पण सेम साडेतीनशे. कॉटनची नाईटी. आणि तुम्ही गर्दी बघू शकता कॉटनची नाईटी घ्यायला.
साढ़े तीन सौ एक ही रेट है.
आणि माझ्याकडे पण सेम अशीच गर्दी असायची, खूप जास्त गर्दी असायची माझ्याकडे तर. मला म्हणजे होश नव्हता अक्षरशः तीन तास मार्केटमध्ये असल्यानंतर असं.
चला पुढे बघूया अजून काय काय भेटते पाहायला आपल्याला. हे तोरण छान छान आहेत मोबाईल कवर. हे जे रबर बँड आहेत ते फक्त दहा रुपयाचे आहेत. तीन असे पॅकेट भेटतं पूर्ण आणि या सगळ्या गोष्टी दहा दहा रुपये आहेत. हे बघा दहा रुपयाला हे क्लिप्स. खूप जास्त गर्दी आहे मंडळी, खूप जास्त. बुधवारचं मार्केट म्हटलं ना आमच्या इथे खूप जास्त गर्दी असते. पडदे दाखवते तुम्हाला आता. तर दोनशे वीस याची किंमत आहे आणि खूप सुंदर आहे, तुम्ही बघू शकता. असा एक आणि अजून एक आहे तुम्हाला दाखवते. दादा हा द्या ना मला. हा अजून एक आहे, सेम प्राइस याची दीडशेला, याची दीडशे रुपये एक. छान आहेत, मस्त आहे, सुंदर वाटतात. हा ग्रीन कलरचा लेहंगा तुम्ही बघू शकता, सुपर्ब आहे.
ती पण आहे नीचे.
कैसे है भाभी? हा
ये पच्चीस सौ वाले, आगे वाले पंद्रह सौ वाले हैं.
आहे खोबरं, खारीक आणि हा आहे गावठी गूळ आणि तिकडे आहे गाठिया आणि त्याचं नाव तर मला काय सांगता येणार नाही. ही आहे ओली खजूर. अच्छा ये भी है, ही पण एक खजूर आहे. Brown right okay. ही सुकी खजूर आहे. ओ घेऊ का पन्नास रुपये? तर ही फोल्डिंग चटई आहे आणि तो खोलतोय बघा, खूप सुंदर आहे. अशी पूर्ण खोलली तरी साईज हिची छोटी आहे, याच्यामध्ये मोठी साईज पण आहे. हे बघा, सुपर्ब सुपर्ब, एका माणसासाठी कम्फर्टेबल आहे ही.
एका माणसासाठी कम्फर्टेबल आहे.
आणि आता बघा तो फोल्ड करून ठेवेल.
म्हणजे जागा जास्त जागा
दिखाओ. तर तुम्ही बघितली असेल ही फोल्डिंग चटाई. कितने रुपए का अंकल? हाँ ढाई सौ रुपये में. और जो डबल का है वो कैसे?
अच्छा, मतलब साडे छे सौ तक है ना? बाकी इकडे बघा, ह्या अजून मोठ्या साईजच्या पण चटई आहेत, फोल्डिंगच्या आहेत. आपल्याला कुठे प्रवासाला वगैरे, पिकनिकला वगैरे जायचं असेल तर आपण घेऊन जाऊ शकतो, अशा आहेत या. इकडे स्वेटर आहेत लहान मुलांचे. तर मंडळी, आता मी जिथे उभे आहे तिथे मार्केट संपतं आहे आणि इथे आता सुकी मच्छीचं मार्केट आहे, ते तुमच्यासोबत शेअर करते. छान भेटतं सुकी मच्छी. आणि आरविशने, हा तुझा सेट दाखवते. आरविशचं म्हणणं आहे की डॉक्टर सेट घेतलाय, तो दाखव मला. आणि रडून रडून घेतला, ऐकत नाही अजिबातच असं. तर चला, सुकी मच्छी घ्यायची मला, तुम्हाला जसं व्हिडिओमध्ये सुरुवातीलाच सांगितलेलं आहे मी, तर ती घेते आणि तुम्हाला पण दाखवते, तुम्हाला पण दाखवते. चला मग, हे आहेत बोंबील. कसे बोंबील? दीडशेचे पाव हे आहेत. ते अजून ते ते कसे? सेम दीडशे रुपये पाव, सेम दोनों का. आणि ही आहे कर्दी, हे बघा कर्दी एक सौ बीस का पाव. सुकट आहे दोन प्रकारच्या. तिकडे वो पॅकेट कैसे कर्दी का? तर ही आहे बारीक सुकट आणि छान आहे. ही मीडियम साईजची आहे. ही आहे बारीक सुकट आणि ही मीडियम साईजची आहे थोडी. आणि ही कर्दी. तिकडे आहेत बोंबील आणि हे चटणीचे बोंबील आहेत. खरं तर मला हेच घ्यायचे चटणीचे बोंबील, कारण मला हे आवडतात चटणी. वो क्या है दिखाओ ना, दिखाओ. तर मंडळी, हा आहे सुक्का बांगडा. हे बघा, तुम्हाला दिसत असेल व्हिडिओमध्ये, हा सुक्का बांगडा आहे. पकडो भैया. आणि हे काय आहे? वाकट दाखवा, वाकट ना. ही आहे वाकट. तर मंडळी, हे आहे सुके मांदिले, तुम्ही बघू शकता. आणि खरंच सुके येते, भाजीमध्ये खरंच छान लागतात हे. तर असं पूर्ण तीन चार जण बसलेले आहेत. बघूया आपण, त्याच्याकडे बोंबील चांगले दिसत आहेत, जरा बघूया. कैसे भैया? दीडशे रुपये पाव ना. तर इकडे बघू शकता तुम्ही, हे मोठ्या साईजचे बोंबील आहेत, मीडियम साईज, त्याच्यापेक्षा अजून एक मोठी साईज आहे. तिकडे मांदिली आहेत, सुकी मांदिली आहेत ना. आणि ही छोटी मच्छी कोणती बघू? आ दिखाओ, डालो डालो डालो. आ अच्छा, ही आहे, त्यांनी सांगितलंय दांडी सुकट. स्पेशली नाव मला असं पर्टिक्युलर तुम्हाला सांगता नाही येणार. एक मिनिट हा भैया, रखो.
तर मंडळी, हे आहे सोडे आणि हे खूप महाग असतात खरं तर. कैसे आहे इसका? चारशे रुपये किलो आहे. सोळाशे रुपये किलो. याची किंमत त्यांनी सांगितली आहे सोळाशे रुपये किलो आणि चारशे रुपयाचे पाव असे हे सोडे. पण ते खायला खूप चवदार लागतात, खूप भारी टेस्ट असते त्यांची. पकडो. बाकी हे सर्व तुम्हाला दाखवलंच. ताई, थोडं मागे ना थोडंसं. सेम इकडे पण आहे सुकट. पूर्ण हे मार्केटच आहे, तुम्ही बघू शकता. तर मंडळी, तुम्हाला आज मी आमच्या किसन नगरमधलं बुधवारचं मार्केट दाखवण्याचा प्रयत्न केला आणि हो, मला सुकी मच्छी घ्यायची होती खास करून, ते दाखवण्याचा प्रयत्न केला. तुम्ही पाहिलं, मी कर्दी घेतलेली आहे, त्याच्यानंतर जवळा घेतलेला आहे, चटणीचे बोंबील घेतलेले आहेत. या गोष्टी तुमच्यासोबत शेअर केल्या आणि आमचा किसन नगरचा बुधवारचा बाजारही तुमच्यासोबत शेअर केलेला आहे. तर तुम्हाला हा बुधवारचा बाजार कसा वाटला मला हे कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. आणि जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला अजिबातच विसरू नका. Bye
Bye bye bye.